आजची जी वास्तुस्थिती आहे, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
जे सरकार आहे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेचं, या सरकारचं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी खोटे आश्वासन देऊन सत्तेमध्ये जाऊन जनतेशी घात केला आणि आपल्या विरोधी पक्ष जे वर्षानुवर्षे विरोध करणाऱ्या पक्षासोबत त्यांनी युती करून, महाआघाडी करून आमच्यासारख्या मित्र पक्षाचा विश्वासघात केला. अशा सरकारचा निषेध करताना त्यांनी म्हटलं होतं, कारण हे आहे की सत्तेमध्ये गेल्यावर आम्ही कर्ज माफ करू आणि जे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकात नुकसान झालेलं आहे अशा अवकाळग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावरून आम्ही पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टरी देऊ. ही कामं तर केलीच नाही. अजून कर्जमुक्तीचं आश्वासन देऊन सातबारा कोरा देण्याची घोषणा करणाऱ्यांनी ते काम पूर्ण केलं नाही आणि दिलेलं वचन पूर्ण केलं नाही, म्हणून त्याचा निषेध करण्याकरता या ठिकाणी आज या मोठ्या संख्येने चंद्रपूर जिल्ह्यातील जिल्हा केंद्रामध्ये, चंद्रपूरमध्ये, महानगरामध्ये आज धरणे कार्यक्रम झालेला आहे. यासोबतच या ठिकाणी महिलांवर होणारे अत्याचार या ठिकाणी वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट असेल, नाशिक जिल्ह्यात असेल, औरंगाबादमध्ये असेल, विविध ठिकाणी महिलांवर मुलींवर अत्याचार वाढलेले आहेत. त्या सर्वांचा या ठिकाणी आम्ही दखल घेऊन सरकारने महिलांना होणारे अत्याचार थांबवावेत, काळजी करावी, आदेश द्यावेत, पोलिसांना सूचना कराव्यात आणि सोबतच आपण दिलेलं आश्वासन पूर्ण करावं शेतकऱ्याच्या प्रती, म्हणून या धरणे कार्यक्रमाचं आयोजन आहे. यामध्ये आम्ही सरकारला चंद्रपूर आदेश संदेश दिलेला आहे, त्यांना निवेदन पाठवलेलं आहे की आपण दिलेलं वचन पूर्ण करा आणि अख्ख्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय द्या.